Khultabad शहरामध्ये धारदार शस्त्र असलेली तलवार, गावठी कट्टा बाळगणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद पोलिसांना एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही इसम हे धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा बाळगून आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी खुलताबाद येथे जाऊन तपास केला असता काही इसम हे त्यांना त्या ठिकाणी आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, 4 धारदार तलवारी आणि एक कोयता असा मुद्देमाल आढळून आलाय. हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाचही आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेत खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास खुलताबाद पोलीस करताय आणि या सविस्तर घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी.
खुलताबाद तालुक्यासह शहरामध्ये ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई म्हणायला लागेल. काल 4 धारदार शस्त्र असलेले तलवार आणि एक कट्टा देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत खुलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश पाटील हे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार. सगळ्यात मोठी कारवाई काल करण्यात आलेली आहे. 4 तलवार आणि एक कट्टा असा मुद्देमाल आपण जप्त केला आहे, यावर काय सांगा?
काल आज दिनांक 11/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील पथकाला माहिती मिळाली की खुलताबाद शहरामध्ये काही इसमांकडे अवैधरित्या तलवारी व एक गावठी कट्टा त्यांनी बाळगून आहेत अशी माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रेड करून एक गावठी कट्टा व 4 तलवारी जप्त केल्या आहेत आणि त्याच्यावर गुन्हा खुलताबाद पोलीस स्टेशन गुन्हा दाखल आहे. त्याच्यावर त्याचा तपास सुरू आहे. सदरबाबत 5 आरोपितांना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील कारवाई चालू आहे.
यामध्ये आपण जे आरोपी ताब्यात घेतले आहे, आणखी यात किती आरोपी निष्पन्न होतील यावर काय सांगा?
तो तपासाचा भाग आहे. तपासात जे जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल.
हो, नक्कीच. हे होते पोलीस निरीक्षक राजेश पाटील यांनी सांगितले 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहे, पुढील तपास करत आहोत.
Amol Kale, star Maharashtra news, Thane.